दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
गणेश उत्सवाची लगबग आता सुरू झाली असून शहरामध्ये विविध मंडळांच्या वतीनं सभामंडप उभारणीला सुरुवात झाली. सोलापुरातील पन्नास वर्षापासून नावाजलेले मंडळ लोकमान्य संयुक्त गणेश उत्सव महामंडळ यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन पत्रा तालीमचे खलिफा पैलवान दत्तात्रय कोलारकर, पैलवान हुसेन यांच्या शुभ हस्ते पत्रा तालीम येथे फीत कापून करण्यात आलं. प्रारंभी पत्रा तालीमचे प्रेरणास्थान स्वर्गीय कैलासवासी मुरलीधर घाडगे पैलवान यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. तसंच गणेश मूर्तीला पुष्पहार घालून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, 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 मोरया.
संयुक्त गणेशोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या अ, मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय अ, दत्तात्रय कोलारकर खलिफा आणि हुसेन पैलवान या दोन्ही ज्येष्ठ ज्येष्ठांच्या हस्ते आता नुकतंच उद्घाटन झालेलं आहे. या मंडळाच्या माध्यमातून या पश्चिम सोलापूरच्या पट्ट्यामध्ये असलेले सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना मार्गदर्शन करणं, अ, सर्व परवाने काढून देणं, त्यांच्या अडीअडचणी सोडवणं हे आ- पूर्वीपासूनच चाललेलं असतं. परंतु आज अधिकृतरित्या कार्यालयाचं उद्घाटन झाल्यामुळं सर्व श- पश्चिम सोलापूरमधल्या या मंडळाच्या आधिपत्याखाली असलेल्या सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी अ, लवकरात लवकर या मंडळाशी संपर्क साधून आपल्या असलेल्या अडीअडचणी आणि आपल्याला अ, या मार्गावरती असलेल्या सर्व समस्या ह्या सोडवण्याचा प्रयत्न तात्काळ आपल्या इथल्या सर्व पदाधिकारी करतायत. आणि आज या उद्घाटन प्रसंगी अ, श्रीकांत घाडगे, राजू हुंडेकरी, आदित्य अ, आदित्य घाडगे हे सर्व पदाधिकारी, हमू अम- अमर दुधाळ अशा सर्व या पट्ट्यातील सर्व कार्यकर्ते अ, उपस्थित आहेत. क्षीरसागर साहेब अशा या सर्वांच्या ह्याच्यामध्ये उद्घाटन होऊन आजचा उद्घाटन.
मी बसवराज सिद्धू कोळी, लोकमान्य गणेशोत्सव महामंडळाचा उपाध्यक्ष या नात्याने आवाहन करतो की आपला लोकमान्य संयुक्त महामंडळाचे कुठल्याही प्रकारे डॉल्बी लावत नाही, कुठल्याही काय नाही. सी पी साहेबांनी जे आदेश दिले त्या आदेशचे पालन करून आम्ही शांततेने पार पार पाडून.
या उद्घाटन प्रसंगी पत्रा तालीमचे आधारस्तंभ श्रीकांत घाडगे, उत्तम कोलारकर, अमर दुधाळ, लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव महामंडळाचे उत्सव अध्यक्ष दत्ता भोसले, अंबादास शेळके, पत्रा तालीम युवक क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाचे उत्सव अध्यक्ष आदित्य घाडगे, माजी अध्यक्ष पैलवान नवनाथ बन्ने, राहुल बनसोडे, जल्पेश घुले, किशोर गादेकर, महामंडळाचे नूतन उत्सव उपाध्यक्ष बसवराज कोळी, कार्याध्यक्ष योगेश क्षीरसागर, श्री राजू हुंडेकरी, खजिनदार मारुती सावंत, प्रसिद्धी प्रमुख वैभव गंगणे, कार्यालयीन प्रमुख प्रवीण जाधव, सचिन स्वामी आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.